हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण यशाची शिडी कशी चढत जायचं ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. आता यश म्हणजे आज मी काय आहे त्याच्यापेक्षा उद्या मला चांगलं व्हायचं आहे, उद्यापेक्षा परवा. इथे आपण लोकाशी आपली कंपॅरिझन बिलकुल करायची नाही. कंपॅरिझन फक्त स्वतःशीच. आजच्यापेक्षा उद्या मी बेटर पर्सन होणार आहे. कुठलंही काम असो, काही असो, साधं चहा आज मी केला ते उद्या मी चहा करताना आजचेपेक्षा चांगलं व्हायला पाहिजे. त्यामुळे इथे आपली तुलना कोणाशीही करायची नाही, फक्त स्वतःशी करायची. स्वतःचं काम, स्वतःचं सगळं, फिजिकल, मेंटल, इमोशनल, फायनान्शियल, सगळं स्वतःचे स्टेज आजचेपेक्षा उद्या चांगली, उद्यापेक्षा परवा, असं बेटर होत जायचं. म्हणजे हा ladder of success आपण कसं चढत जायचं ह्याच्याबद्दल थोडंसं आपण डिस्कस करूया. आणि तुम्हाला मी हे प्रॉमिस देते, हे आपण फॉलो केलं की प्रत्येकजण आपले आयुष्यात यशवंत होणार आणि आनंदी होणार. त्यामुळे पहिलं, नुसतं विचार करून ऐकून उपयोगाचं नाही, अंमलात आणणं खूप उपयोगाचं आहे. ॲक्शन. पहिलं काम, रिकामं बसायचं नाही. काही न करता नुसतं नाही, रिकाम टेकडं बसायचं नाही, हे लक्षात ठेवा. काहीतरी नवीन शिकत जायचं. काही शिका, तुमच्या आवडीचं शिका. चांगला स्वयंपाक करायचं असलं ते तर शिका, कुठली भाषा शिकायची असली की तर शिका. काही तुम्हाला जे काही आवडते तर कम्प्युटरमधला तर शिका, मोबाईलमधला, काही काहीतरी आपले आवडीचं शिकत राहायचं. Keep on learning. नवीन नवीन काहीतरी शिकत राहायचं, रिकामं बिलकुल बसायचं नाही. नाही ते रिकामं नुसतं बसलं, लोळत पडलं, नुसतं इकडे तिकडे फिरत बसलं नाही.
हे पहिला पॉइंट आहे. दुसरं, हे बघा, आपण काही करत जाताना काही चुका होतातच, हे आपण मान्य करतो आणि आपल्या झालेल्या चुका आपण करेक्ट करायच्या आणि परत त्या चुका करायच्या नाहीत, रिपीट करायच्या नाहीत. आणि काही आपण ठरवलं का नाही मला अमुक करायचं आहे, अमुक व्हायचं आहे, तुम्ही गोल्स ठेवा. आणि गोल्स कसे पाहिजे, मात्र एचिवेबल गोल्स पाहिजे आणि स्मॉल स्मॉल स्टेप्स, छोटे छोट्या पावलाने आपण पुढे जाऊया. आपल्याला माहीत आहे हजारो मैलांचा प्रवाससुद्धा पहिले पावलानं चालू होतो, त्यामुळे छोटी पावलं टाकूया. जपानमधले लोक कसं करतात तसं अगदी बेबी स्टेप्स घ्या, छोटे छोटे पावलांना पुढे सरकत जावा. पुढे सरकत जाणं हे महत्त्वाचं आहे. आणि सेल्फ डिसिप्लिन, सेल्फ डिसिप्लिन करताना काय पाहिजे ते कन्सिस्टन्सी पाहिजे. नाही ते हां आज केला उद्या नाही असं नाही. कन्सिस्टन्सी, रोज न चुकता जे काही तुम्ही शिकता, नवीन प्रॅक्टिस करता, काही कन्सिस्टन्सी पाहिजे ते रोज व्यवस्थितपणे करत जावा. आणि हे सगळं करत असताना का नाही रिस्क घ्यायला लागते. नाही बाबा मला जमेल का, मला कसं होणार, नाही चालणार असं. हां, कोणी आज आता तुम्ही जगात खूप मोठे आहेत. आता रिलायन्स ग्रुप घ्या, धीरूभाई अंबानी पेट्रोल पंपात पेट्रोल भरणारा मुलगा, हे ना रिस्क घेतला म्हणून इथेपर्यंत आले का नाही? त्यामुळे आयुष्यात रिस्क घेणं गरजेचं आहे. आपण काय करतो आता, कितीतरी माझे सबस्क्रायबर्स म्हणतात मला अमुक चालू करायचं आहे, हो मला यूट्यूब चालू करायचं आहे, पण भीती वाटते चालेल का नाही. अहो चाललं नाही ते सोडून द्या ना, काय ते रिस्क घ्या, चालू करा, बघा तरी. त्यामुळे काही करायचं असलं तरी रिस्क घ्यायची तयारी ठेवा. आजपर्यंत मोठे झालेली कोणी माणसं रिस्क घेतल्याशिवाय झालेलं नाही, हे लक्षात ठेवा. पहिला एक दोन फेलियर येतील, हरकत नाही, तिथनंही आणि पुढे सरकत जावा तुम्ही. एवढेसाठी मी म्हणते तुम्हाला बायोग्राफीज वाचा. आपण बायोग्राफीज त्या लोकांच्या वाचल्या का नाही आपल्याला कळते. कोणालाही असं चालू केलं की लगेच सक्सेस मिळत नाही. आता इन्फोसिसचे नारायण मूर्ती, त्यांनाही चालू केलं की लगेच मिळाले का? नाही. पहिली कंपनी त्यांची बंद पडली आहे. नंतर ते नोकरीला लागले पटनीमध्ये, नंतर बायकोकडनं दहा हजार रुपये घेऊन इन्फोसिस चालू केला, नंतर धोधो चालायला लागला, नंतर त्यांना मागे वळून बघावं लागलं नाही. त्यामुळे कोणालाही असायचे, आपल्यालाही असायचे, अगदी चालू केला म्हणजे आपल्याला काय वाटते, लगेच आज चालू केलं म्हणजे उद्याला आपल्याला सगळं, असं होत नसते, कुठेही होत नसते, हे लक्षात ठेवा. आज आपल्याला खूप दिग्गज लोक दिसतात, पण त्यांची तिथेपर्यंतची वाट बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला जाणवेल. आणि सेल्फ बिलीफ, स्वतःवर विश्वास ठेवा. आपण काय करतो, स्वतःवर विश्वास ठेवत नाही, लोक काय म्हणतात त्याच्यावर विश्वास ठेवतो. नाही, स्वतःवर विश्वास ठेवा. मी हे करणार आहे ना, ओके, मी करूनच दाखवणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचे पाय खेचणारे नेगेटिव्ह पीपल्स असतात, हे लोकांपासून जरा लांब राहावा. पॉझिटिव्ह पीपल आहेत त्यांचे जवळ राहावा, हरकत नाहीये. हे बघा काय होते माहिती का, एखाद आपण बी आणतो पेरायला, तर बियाणंच खराब असलं, डिफेक्टिव्ह असलं की त्यातनं रोप चांगलं येते का? नाही. त्यामुळे आपले विचार, आपला माइंडसेट हे सगळं पॉझिटिव्ह असायला पाहिजे. त्यामुळे जे लोक पॉझिटिव्हली विचार करतात तुम्हाला बरं वाटते, ह्या लोकांचे जवळ राहावा. निगेटिव्हली विचार करणारे, निगेटिव्ह तुम्हाला सारखं खाली खेचणारे लोकांचे जवळ सुद्धा राहू नका. आणि एक आपण सगळे हे करतो म्हणजे काय माहिती का, अयो लोक काय म्हणतील, आपण आपल्याबद्दल विचार करत नाही, आपण कायम लोकांबद्दल विचार करतो. आणि एक लक्षात ठेवा, ह्या जगात तुम्ही किती चांगला केला तरी दहा टक्के लोक तुम्हाला नावं ठेवणार, तुम्हाला वेडं वाकडं चुकीचं म्हणणार, अशीच असणार दहा टक्के लोक. दहा टक्के लोक तुमचं कौतुक करतील, तुम्हाला प्रोत्साहन देतील, आणि उरलेले ऐंशी टक्के लोकांना काही देणं घेणं नाहीये. ओके, तुम्ही चांगला केला, ओके, नाही, they are least bothered. त्यामुळे हे लक्षात ठेवा, दहा टक्के लोक तुम्हाला दोष देतात, तुम्हाला काहीतरी वेडं वाकडं बोलतात, नावं ठेवतात, म्हणून त्यांच्याकडे बिलकुल तुम्ही बघू नका. हे सगळ्यांना चाललेलं असते. किती मोठे सायंटिस्ट असतील, कोणी असतील, त्यांना सुद्धा नावं ठेवणारे, दोष देणारे दहा टक्के लोक असतात.
आणि दहा टक्के लोक एनकरेज करणारे, त्यांना चांगलं म्हणणारे, कौतुक करणारे असतात आणि ऐंशी टक्के लोकांना काहीच देणं घेणं नसते. त्यामुळे लोक काय म्हणतील, अहो आपण लोकांसाठी जगतो का? आपण आपल्यासाठी जगतो. त्यामुळे आपण स्वतःचा विचार करायचा, लोक काय म्हणतात ह्याचा बिलकुल विचार करायचा नाही. तसं आपण हे सगळे पॉइंट्स फॉलो केले की आपलं जीवन बघा कसं बदलत जाते. आणि ओव्हरनाईट चेंजेस कुठेच होत नाही. तुम्ही अशी अपेक्षा करू नका हे केलं लगेच उद्याला, नाही, वेळ लागतो. अहो बी पेरल्यावर तर रोप उगवते आणि नंतर तर मोठं होते, झाड झाल्यावर तुम्हाला नंतर त्याला फुला फळं लागतात. हां, जस्टेशन पिरियड असते का नाही? असं प्रत्येक गोष्टीला. त्यामुळे आपण हे स्टेप बाय स्टेप ही यशाची शिडी चढत जाऊया, म्हणजे यश आपलंच असते. Have a good day.